राज्यातील बोगस बांधकाम कामगार नोंदणीचा धक्कादायक प्रकार आलाय आष्ट्यातील महिलेसह हो पंचवीस बांधकाम कामगारांवर अखेर गुन्हा दाखल करण्यात आलाय बनावट कागदपत्रे जोडून बांधकाम कामगारांचा निधी हडपल्याचा मोठा घोटाळा उघडकीस आलाय खोट्या दाखल्यांच्या आधारे चौवेचाळीस चा लाख सत्याहत्तर हजार रुपयांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलाय या प्रकरणी कोल्हापुरातील शाहूपुरी पोलीस ठाण्यात पंचवीस जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय बांधकाम कामगारांवर गुन्हा दाखल झाल्याने संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकाम कामगार म्हणून नोंदणी करत राज्यभरातून कोट्यावधी रुपयांचे अनुदान हडपल्याचा आरोप करण्यात येत होता आता मात्र या बोगस बांधकाम कामगारांच्या थेट मुसक्या आवडल्या जात असून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याने राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे सांगली जिल्ह्यात असणाऱ्या अष्टा परिसरातील बाजारवाडी येथील सुनीता राजाराम बावडेकर आणि पन्हाळा तालुक्यातील सातारडे येथील राजश्री शहाजी पोवार या दोघेंनी पतीच्या मृत्यू पश्चात दोन लाख रुपयांचा लाभ घेतला आहे परंतु या दोघेंनीही जमा केलेल्या पतीच्या मृत्यूच्या दाखल्यांची पडताळणी केली असता मृत्यूची नोंद आणि बांधकाम कामगार म्हणून नोंद झालेल्या तारखांमध्ये तफावत असल्याचे आढळून आले अर्थातच या दोघींनी देखील बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाचे पैसे हडपल्याचे समोर आले आहेत अशा प्रकारे कोल्हापूर जिल्ह्यातील एका खासगी कंपनीत चांगला पगार असलेल्या व्यक्तीने बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करून नऊ हजार रुपयांचा वस्तूसंच उचलला आहे तर कोल्हापूर जिल्ह्यातील वीस जणांनी पंच्याहत्तर टक्के अपंगत्वाचे खोटे दाखले जोडून प्रत्येकी दोन लाख रुपयांप्रमाणे शासनाचे अनुदान हडपल्याचा प्रकार समोर आला आहे बांधकाम कामगार म्हणून बोगस नोंदणी करत अनुदान हडपणाऱ्या कोल्हापुरातील वीस जणांवर देखील गुन्हा दाखल झाला आहे त्यानुसार रुपाली कृष्णात कोगनुळे दत्तात्रय सदाशिव मोरबाळे तानाजी भाऊ खंडागळे अश्विनी अप्पासाहेब मेटकर रणजित कृष्णात हसबे महेश तुकाराम बंबरे विवेक राजाराम अस्वले सुभाष निवृत्ती वंदाकर सर्व राहणार मुरगुड तालुका कागल तसेच सुनील शांताराम भराडे राहणार निढोरी तालुका कागल सुरेश नारायण भोई आणि संजय दत्तात्रय आगाज दोघे राहणार चिमगाव तालुका कागल बापूराव परशुराम मोहिते आणि विलास परशुराम मोहिते राहणार हळदी तालुका कागल विलास दाभोळे राहणार वाघापूर तालुका भुदरगड बाळासाहेब गणपती लोंढे राहणार सोनगे तालुका कागल अशोक खंडेराव घोडके राहणार मसवे तालुका भुदरगड रमेश केरबा चव्हाण राहणार गारगोटी तालुका भुदरगड अक्षय रामचंद्र मेंगाणे राहणार निळपण तालुका भुदरगड शीतल अमोल नाईक राहणार खानापूर तालुका भुदरगड सागर मधुकर वाघरे राहणार करंज फेन तालुका राधानगरी अशी गुन्हा दाखल झाल्याची नावे आहेत तसेच खोटे दाखले दिला प्रकरणी बांधकाम ठेकेदार चारुदत्त जोशी राहणार कागल आणि शुभम सुरेश तुरंबेकर राहणार चावरेकर वसाहत राधानगरी रोड या दोघांवरही गुन्हा दाखल झाला आहे बांधकाम कामगारांची बोगस नोंदणी करत शासनाचे चव्वेचाळीस लाख रुपये हडपणाऱ्या सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातील पंचवीस जणांवर गुन्हा दाखल झाल्यामुळे संपूर्ण राज्यात मोठी खळबळ उडाली आहे राज्यभरातील बोगस बांधकाम कामगारांची तपासणी होऊन अशाच पद्धतीने गुन्हे दाखल होणार असल्यामुळे आणखी किती कोटीचा घोटाळा उघडकीस येणार याकडे सर्वांचे लक्ष लागत